आणि अशा रीतीने गाडी चढलेली आहे वर, आता पूर्ण घासून बिसून मोकळी झाली. की भावा आणि अस्मिताला पण सांगतोय, मी तुमची भांडणं सॉल्व्ह केली म्हणून आज तुमचा साखरपुडा होतोय, कळलं का? मी मी Rushi kanekar. हा त्याच
त्यामुळं त्याच्यावर नाराज, लग्नाला तरी विसरू नको, एवढं मला आवर्जून सांगायचंय.
हा नाही, त्यामुळं इथून पुढे घरी येऊ नको माझ्या, तू नाहीतर लय मारत्याल तुला, लय मारत्याल.
ए तसं नाही बाबा, नाही रे तसं नाही, उगाच कशाला काय पण म्हणतो.
हा तर मम्मी माझी चिडली आता तुझ्यावर, दिसले की तुला बेलनच फेकून मारते,
हा मग मी बोलणार आहे, तू ये घरी फक्त, तुझं तुला बघ आता.
तंगडच तोडते बघ तुझं, डायरेक्ट तंगडच तोडणार तुझं. तो जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि एवढी खुशी एवढी खुशी काय माझ्या चेहऱ्यावर, तर सांगायची गोष्ट अशी की तुम्हाला माहिती, फायनली फायनली आकाशनी त्याचं रिलेशन रिव्हील केलेलं आहे आणि आता त्याचा साखरपुडा आहे जो की उद्या आहे. उद्या म्हणजे हा मे बी ज्या दिवशी साखरपुडा असेल त्या दिवशी हा व्लॉग पडेल. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की आकाशनी तर रिव्हील केलं सगळ्या गोष्टी, बट ॲक्च्युली चालू कशा झालत्या आणि कुठून झालत्या, म्हणजे सगळं मी सगळं डोळ्या देखत बघितलं, ते तुम्हाला एकंदरीत मी सगळ्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
ये हुई ना बात.
सो चला सुरुवात करूया आपल्या खूप भारी अशा व्हिडिओला. मी आता गाडीत बसून इथं जरा केस कापायला आलो होतो, गाडीत बसून मस्त ब्लॉग शूट करतोय आणि बऱ्याच जणांना गाडी आतून बघायची होती, तर बघू शकता इथं पण स्क्रीन आहे, इकडं पण आहे, इकडं पण आहे, ही पण स्क्रीन आहे, हे सगळं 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 आहे. अशी एकंदरीत आपली गाडी आहे. इकडे मी असं बसलेलो ना, आता माझं मला मेन मुद्द्याची गोष्ट बोलूयात. ओके, तर चला आता मी मस्तपैकी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की आकाशची आणि अस्मिताची लव्ह स्टोरी कशी झाली, काय झाली, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे एकदम डिटेलमध्ये बरं का, एकदम डिटेल, काही इकडं तिकडं न करता, न एडिट करता. आकाश एक वेळ काहीतरी एडिट करून सांगेल, बट मी नाही.
तो चलिए शुरू करते हैं.
की आकाशनी सगळ्या गोष्टी रिव्हील केल्या दोन हजार चोवीस मध्ये, बट ह्या गोष्टीचं रूट म्हणजे जिथून ॲक्च्युअलमध्ये हे रोपटं पेरलं गेलं, जिथून ह्या गोष्टी उदयास आल्या असं म्हणू शकतो, ती गोष्ट होती त्या गोष्टीला जवळपास जुलै महिन्यामध्ये दोन हजार एकवीस साली, ज्यावेळेस माझं आणि आकाशचं पहिलं गाणं होतं, त्या गाण्याच्या शूटला आम्ही गेलो होतो, त्यावेळेस सगळ्या ह्या गोष्टी झालेल्या आहेत आणि तिथून ह्या गोष्टी चालू झालेल्या आहेत. म्हणजे जवळपास जुलै महिन्यामध्येच आम्ही शूट केलं ते गाणं. आणि तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो की पहिल्या दिवशी आम्ही गेलो, तिथं थांबलो, त्या दिवशी काही असं विषय नव्हता, म्हणजे असं रिहर्सल वगैरे सॉन्गची, तर ते चालू होतं. दोन दिवस त्यात गेले. त्यानंतर थर्ड डेला ॲक्च्युअल डेला शूट होतं, माझं माझं पहिलं शूट होतं आणि आक्याचं होतं. सो त्या दिवशी असा विषय झाला की अस्मिता तिथं शूटला आली आणि आकाशने तिला पाहिलं आणि बघता क्षणी आकाशच्या डायरेक्ट काय हृदयाचा ठोकाच चुकला. ते म्हणतात ना, देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार.
देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार.
असा विषय झाला आकाशचा. डायरेक्ट भाऊ म्हणजे फ्लॅट म्हणजे एकदम काम पच्चीस झाला आकाशचं तिथं. तिथून मग त्यांच्यामध्ये बोलणं वगैरे चालू झालं. हळूहळू ते अजून बोलत गेले, अजून बोलत गेले, मित्र बनले होते चांगले, मित्र मैत्रीण जे काय म्हणता. मग हळूच त्यांचं रिलेशनमध्ये कन्वर्ट झालं आणि तिथून मग त्यांच्या जर्नीला सुरुवात झाली. आणि हळूहळू गोष्टी गोष्टी पुढे चालत गेल्या. मग आमच्या नाशिकला जास्त चक्रा व्हायला लागल्या जरा. कशामुळं? कारण ऑब्व्हियसली वहिनी आमच्या तिकडच्या असल्यामुळं आम्हाला तिकडे जाणं साहजिकच होतं. लिटरली आम्ही आठवड्यातून दोनदा तीनदा असं आमचं नाशिकला चक्रा व्हायला चालू झाल्या. हळूहळू त्या चक्रा वाढत गेल्या, मग गोष्टी अजून क्लोज होत गेल्या. मग हळूहळू एक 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 टप्पा टप्पा गाठत गाठत आज आकाश इथपर्यंत पोचला. आणि त्यांनी इतके दिवस कोणालाच सांगितलं नव्हतं, फक्त जे जवळचे मित्र आहेत त्यांनाच माहिती होतं की अशा अशा गोष्टी आहेत. आणि त्यामध्ये मी त्या खास होतो. आणि आम्ही फिरताना आकाश आणि अस्मिता असायची आणि मी माझ्यासोबत एक जण असायचं, असं आम्ही सोबत फिरायचो. जो खूप सारे मोमेंट्स होते सगळ्या गोष्टी. आता मी थोडं जरा माझा नंबर आलाय दाढी कटिंग करायचा, तेवढं करतो, जरा फ्रेश दिसला असून मग आपण परत व्हिडिओला चालू करूयात. Okay,
A few moments later.
दाढी कटिंग करून आलेलो आहे आणि आता एकदम छान दिसतो. साईडनी जरा उडवल्या, तिकडं दाढीला शेप दिलाय. घरी जाऊन आंघोळ करतो मस्तपैकी आणि मग आपण पुढे कंटिन्यू करू. आणि मित्रांनो आता तुम्ही बघू शकता मी मस्तपैकी केस बिस कापून आलेलो आहे आणि एकदम भारी दिसतोय. सो मुद्दा आपला जो चालू होता मगाशी की काय सांगत होतो तुम्ही, हां आम्ही चौघं फिरायचो, ठीक आहे. तर त्यापूर्वी घरामध्ये मस्तपैकी आता काहीतरी भारी बनतंय, वास येतोय. आपण मम्मीला जाऊन विचारू काय बनवते, मम्मीला पण विचारू काय वाटतंय त्यांच्याबद्दल, त्यांचं आता एवढं लग्नापर्यंत सगळ्या गोष्टी आल्यात, काय वाटतंय. आणि then मग माझा कंटिन्यू किस्सा चालू करतो तुम्हाला सांगायला. आणि मस्तपैकी आज घरामध्ये माशाचा बेत आहे. इकडं आमची मम्मी हे करत बसले, काय करते, मसाला लावते याला, आता त्याला तळणार आणि थोड्या मी मासे खाणार.
हे घे बस.
म्हणलं आता आक्याचं लग्न होतंय, लग्न नाही एंगेजमेंट होते.
हं.
कसं वाटतंय आकाश अस्मिता, कसं वाटतंय
हा?
छान वाटतंय, वास
बघा.
हं.
बाहेरपर्यंत येतोय.
खूप चांगलं वाटतंय, दोघाला बी अभिनंदन.
असं नाही, नॉर्मली बोल, नॉर्मली.
हा. आता नॉर्मली कसं बोलू? आता असं बोलू का?
हां तसं नाही, असं नॉर्मली म्हणजे तुम्ही कसं बोलतो नॉर्मली, असं पाठ केल्यासारखं नको बोलू.
हा.
हां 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 असं बोल करता करता.
खूप चांगलं वाटतंय.
हां
हम्म. आणि त्या दोघाला अभिनंदन.
हां
पण मी एक सांगते की आकाशनं आम्हाला सांगितलं नाही, मित्र झाला की झालं का रे?
काय सांगितलं ना तुला की साख अच्छा अच्छा साखरपुड्याचं.
हा, साखरपुड्याला इन्व्हाइट केलं नाही, त्यामुळं त्याच्यावर नाराज.
हां त्याचं
लग्नाला तरी विसरू नको, एवढं मला आवर्जून सांगायचंय.
हां नाही खास आता आकाशला टिप देतोय की माझ्या घरी सांगितलं, त्यामुळे घरचे नाराज झाले होते तुझ्यावर, त्यामुळं इथून पुढे घरी येऊ नको माझ्या तू, नाहीतर लय मारत्याल तुला, लय मारत्याल.
हं. ए तसं नाही बाबा, नाही रे तसं नाही, उगाच कशाला काय पण म्हणतो.
हा, तर मम्मी माझी चिडली आता तुझ्यावर, दिसलं की तुला बेलनच फेकून मारतोय,
हा मग मी बोलणार आहे, तू ये घरी फक्त, तुझं <laughs> तुला बघ आता.
तंगडच तोडते बघ तुझं, डायरेक्ट तंगडच तोडणार तुझं. मम्मी नाराज आहे कारण मम्मीला सांगितलं नाही, काय माहित तो काही गडबडीत असेल त्यामुळे त्यांनी सांगितलं नसेल.
काय करून कशाला घरचे विसरतोच काय मग, परत कसं व्हायचं लग्न झाल्यावर?
हा.
होय रे, आयडिया जरी असली ना तरी घरच्यांना विसरायचं नसतंय, ती महत्वाचं.
हम्म.
किती जरी धावपळीत असला किंवा काय जरी असलं तर काय.
हम्म.
हम्म. आणि अजून एक सांगायचंय की आता आम्ही ऋषीचं पण करणार आहेत पुढल्या वर्षी बरं का, नक्की.
हम्म.
त्याला हो म्हणून असतं नाही म्हणून.
पुढल्या वर्षी करणार आहे, त्यामुळे मला नाही, मी गाईज अजून क्लिअर करतो तुम्हाला, अजून माझ्या घरच्यांसोबत डिस्कशन झालं तर ते अजून सहा महिन्यानंतर आम्ही काय
पुढल्या वर्षी म्हणजे आतापासून बघायला चालू करायचंय.
बरोबर कट
एवढं
तुम्ही पण
करून टाकतो तेवढं.
लोड घेऊ नका.
सांगा ऋषीला फोर्स करा कॉमेंट्स मध्ये की कर बाबा लवकर लग्न म्हणून, नाही का?
हां हां ठीक आहे गाईज, ऐकलं तुम्ही?
परत हा झालं.
हां झालं का?
ऑल the best आकाशला, अस्मिताला.
तेवढं Akash. हां आणि अस्मिताला.
अस्मिताची काय पहिलीच ओळख आहे, त्यामुळं असं काय नाही, माहिती आहे सगळ्याले.
हम्म. सगळ्यांचीच चांगली ओळख आहे आमची.
हा
हां सगळ्यांचीच चांगली ओळख आहे, त्यामुळे काहीच नाही.
वाटलं पहिल्यांदा ज्यावेळेस ती घरी आली ती तेव्हा
नाही एवढं कॅज्युअली वाटलं होतं की बाबा चल चालेल चालेल, हां असं असं वाटलं.
नाही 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 वाटलं होतं ती एवढी सुंदर म्हणून. हा
ती एवढी सुंदर म्हणजे आक्या पण भारी.
नाही छान आहे, छान आहे, तसं नाही म्हणत, मला तर वाटलं हे म्हणजे नाही का कुठं तर तिनं म्हणले ना स्वतः मी मालिकेत बी काम केले ते नाही का असं केलं.
हां हम्म हा मग आक्या भाऊ, आक्याला अक्का महाराष्ट्र बघते, मालिका डझंट मॅटर.
नाही नाही पहिल्यांदा रे ज्यावेळेस आलं तेव्हा त्यावेळेस माहित आहे का आकाश?
हां हां तवा पण तवा पण तवा पण आमचा वट होता. आक्या कमी समजते मम्मी आपल्याला.
नाही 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 आमचा आकाश तर काय कमी आहे काय?
हां हां मग आता आता कसं पाड पाड वजन काय म्हणतात आपलं वजन वाढलं आपल्या पारड्यामध्ये.
असं काय नाही, तुझ्यात काय तर बघितल्याशिवाय तिने तर कशी होय म्हणाल बरं. आहेस तू कर्तृत्वान, मग छान शून्यातून उभा राहिला, असंच अजून मोठा हो.
पॉइंट पॉइंट
ऋषीला बी चांगलं जरा बोल की जरा तू पण आता हे कर म्हणून, लग्न कर म्हणून, म्हणजे एका मग एक आता आदित्य झाले की तुझं तुझं झाले की आता ऋषीचाच नंबर बरं का.
हां
बोलले
ते आपण बघा मित्रांनो कसं पोह्यामध्ये अशी कडीपत्ता आला की कसं साईडला ठेवून देतो, इग्नोर करतो, तसं आता मी मम्मीच्या गोष्टी लग्नाच्या इग्नोर करून दे.
नाही नाही नाही.
कीजिएगा, ये ठीक नहीं हो रहा सर, आप गलत कर रहे हैं सर.
सो आकाश आणि अस्मिता आपण चाललो होतो, तर आकाशला म्हणजे त्यांचं त्यांचं हळूहळू जुळलं, सगळ्या गोष्टी झाल्या आणि आकाशला मग जरा अजून ओढ लागली. तर सो नाशिकला जायचं, सारखं जायचं, आठवड्यातून महिन्यातून सारखी त्याची चक्कर व्हायला लागली आणि सोबत कोण नसायचं आणि मी पण कंपनी वगैरे तेव्हा काही नव्हती, त्यामुळे मी पण रिकामा असायचो. सो उचलायचं मलाच घेऊन जायचं. सो ऑलमोस्ट ऑल ओव्हर त्यांच्या एंटायर लव्ह स्टोरीमध्ये मी कुठे ना कुठे हमेशा होतोच नाही का. अस्मिताच्या बड्डेसाठी से स्पेशल असं डेकोरेशन वगैरे केलेलं, तिकडे गेलतो. परत तिने पण सगळ्या आकाशासाठी गोष्टी केल्या. प्रत्येक रिलेशनमध्ये अप्स अँड डाऊन्स असतातच, तसं ह्यांच्या देखील होत्या. ह्यांची भांडणं व्हायची, मी जाऊन ती सॉर्ट करायचं, अरे नका करू, कशाला भांडताय कशाला भांडताय. आकाशला मी सांगतोय की भावा, आणि अस्मिताला पण सांगतोय, मी तुमची भांडणं सॉल्व केली म्हणून आज तुमचा साखरपुडा होतोय.
Relax and take note.
कळलं का? मी मी Rushi kanekar सॉल्व्ह केली म्हणून आज आकाश आणि अस्मिताचा साखरपुडा होतोय. <laughs> चेष्टेचा पार्ट आहे, बट बरेच बरेच गोष्टी मी त्यांच्या सॉर्ट केलेल्या आहे आणि सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यात एकच झालेल्या आहेत. आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरायला देखील गेलेलो. मग हळूहळू हळूहळू आकाशची पण ग्रोथ होत गेली. चांगलं राय परफॉर्मन्स त्यांनी बऱ्याच गोष्टी त्यांनी मोठ्या केल्या. खरंच खूप खुश आहे, कारण आकाश हा माझा असा मित्र आहे की सगळ्यात पहिल्या टिकटॉकला मी कोणाला फॉलो केला असेल आणि कोणी मला स्वतःहून फॉलो बॅक दिला असेल किंवा मला स्वतःहून कोणी फोन केला असेल तो तो होता आक्या. सो सगळ्यात टिकटॉकवरचा पहिला, सोशल मीडियावरचा पहिला तो माझा मित्र, एवढा चांगला मित्र जो आज देखील माझ्यासोबत आहे. त्या गोष्टी जवळपास चार ते पाच वर्ष झाली आम्ही सोबत आहे. कधीच आमच्यामध्ये काही नाही उन्नीस बीस चालतं, बट खरंच जीवाला जीव देणारा मित्र आहे. त्याचे वाईट दिवस मी पाहिलेत आणि चांगले दिवस देखील पाहिलेत, त्यांनी देखील माझे पाहिलेत. सो आम्ही एकमेकांना सगळं आम्ही ट्रान्सपरंट आहे सगळं, म्हणजे काय म्हणतात, एकमेकांसमोर आम्ही सगळ्या गोष्टी एकमेकांना माहिती आहेत असं वाले. मग अस्मिताच्या घरी वगैरे आकाशने सांगितलं, मग आकाशच्या घरी देखील सांगितलं आणि माझ्या घरी तर माहितीच होतं, <laughs> मीच सांगून दिलं. तर मग अस्मिता पण येऊन गेली माझ्या घरी वगैरे, मम्मीला पण ओके ओके झालं सगळ्या विषयी. दोघांच्या घरच्यांना गोष्टी मान्य झाल्या. आता ते फक्त एक टाईम बघत होते की प्रॉपर टाईम कधी येईल की आपण लग्न करू शकतो. आणि फायनली आता तो टाईम आला आणि त्यांनी जवळपास एकवीस बावीस तेवीस चोवीस दोन ते तीन वर्षानंतर, काय अडीच तीन वर्ष असेल जे काय असेल, एवढ्या वर्षानंतर त्यांनी फायनली सोशल मीडियावर रिव्हील केलं, ऑनलाईन म्हणजे सोशल मीडियावर पूर्ण ॲक्सेप्ट केलं की अस्मिता आणि ते ऑफिशियली रिलेशनमध्ये आहेत आणि आता ते साखरपुडा करत आहेत. सो येत्या काही दिवसातच त्यांचं लग्न देखील होणार आहे. ते सुखी राहतील, समृद्धी राहतील, त्यांना ऑल the best. आणि जसं की माझे मम्मी पप्पा नाराज आहे, आक्या तू माझ्या घरी परत दिसला तर तुझी माझी मम्मी तुला बेलण्याला बडवल, एवढं मी तुला खात्री देऊन सांगतो. मी जाणार त्यांच्या साखरपुड्याला आणि एवढा राडा घालणार आहे, एवढा राडा घालणार आहे, तुम्ही एखाद्याच्या ब्लॉगमध्ये बोलून बघून बोलचाल की ऋषा तू पिलायस का, बट नाही, मी पित नाही. बट राडा एवढा घालणार आहे की माझ्या भावाचं लग्न आहे, माझ्या भावाचा साखरपुडा आहे, हक्काचं आहे, कोणी काही पण म्हणू दे भाई, मी राडाच घालणार, पूर्ण राडा घालणार. Art artist. आत्ता मी दोन दिवसापूर्वी ज्या गाडीचा ब्लॉग टाकला होता हीच ती गाडी जे मी तुम्हाला स्पेसिफिकेशन सांगितले होते, कशी गाडीचा एक्झॉस्ट बिक्झॉस्ट मस्तपैकी. आणि भाऊने बघा कसला कार्यक्रम केलाय, हेडलाईट अख्खीच उडवली. अरे
ह्याला ह्याला कॉल करावं लागेल ना. हॅलो, हां बोला.
पुढचं बंपर गेले,
कसलं काय पोचले आज नशीबच खराब आहे.
इकडून बोनेट उचलले.
जी गाडी बोलवली तीच गाडी
हे बघा <clears throat> गाडी बघा इथं इथं आयुष्यपच.
नाही चालू, पुढं आणले काय जा पुढं चालू नाही जास्त आता गाडी.
हा बघा आरसा
आरशाचा पण झाला कार्यक्रम.
झाला कार्यक्रम. इकडून साईडला अशी घासली, इकडे मागपर्यंत घासत गेलेली. आई शपथ, मागचं पण उडवलं रे. हो.
काय बोलले तुम्ही?
अरे मागची बी टेल लाईट गेली की.
एक साईड अख्खी उडवली भाऊनी.
पूर्ण गेली ती डायरेक्ट डिवायडरला.
पण कुठून कुठं काय झालं ऍक्सिडेंट सांगितलं का?
लईच लईच बेकार झालं.
हां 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 झाले ना, झाले ना, तुम्ही सांगितलं ना. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. फक्त सांगू नका सध्या, काही हायपर होतील अजून.
सो गाईज, मी ब्लॉग तिथेच एंड केलता, बट अर्जंटमध्ये मला याचा फोन आला, सो मी याला घ्यायला आलो.
नाही ना, जाऊ दे ना.
बघितलं काय झालंय. आता आमच्यासाठी गाडी इथे टो करायला, त्यात उचलून टाकायची आणि मग घरी. आता ह्याला हा भाऊ परत आता एक दीड महिना बिना गाडीचा फिरणार आहे.
नवीन गाडी घेऊ आपण.
डेंजर माणसं ती. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. जावा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि गाडी कशी ठोकली कमेंटमध्ये नक्की सांगा.
आहे ती काय चांगली वाईट नसते,
म्हणजे बेकार, लईच बेकार असं वालं.
बेकार आहे. मी सांगतो ना, मला विचार नाही, काय नाही बोलायचं.
काय बोलायचं जाता जाता तुला? कधी घेतोय आपण नवीन गाडी?
सांभाळून चालवा गाडी.
कधी आपण घेतो नवीन गाडी?
जाऊ तू बोलशील.
ओके, आता लवकरच नवीन गाडीची डिलिव्हरीचा ब्लॉग येईल.